पडळकरांचे संविधानविरोधी वक्तव्य गंभीर, सरकार कारवाई का करत नाही? सचिन खरातांचा पडळकरांवर तीव्र हल्ला. मुंबईत पडळकर विरोधात निषेध मोर्चा, RSSचं पिल्लू असल्याचा होतोय आरोप. भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर हे सातत्यानं चिथावणीखोर वक्तव्य करत असून यामुळे राज्यात जातीय तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. तरीसुद्धा राज्य सरकार त्यांच्या विरोधात कोणतीही कारवाई का करत नाही, असा थेट सवाल रिपब्लिक पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष सचिन खरात यांनी उपस्थित केला आहे. म्हसवड येथे आयोजित पत्रकार परिषदेत खरात यांनी पडळकरांवर जोरदार टीका केली. संविधानाचा अपमान आणि जाती-जातीत तेढ निर्माण करणारे वक्तव्य करणं हे अत्यंत निंदनीय असून आमदारांच्या नात्यानं पडळकरांना संविधानाविषयी बोलण्याचा अधिकार नाही, असे खरात म्हणाले. पुण्यात निळी टोपी घालून संविधानाच्या नावाखाली जे काही वक्तव्य आमदार पडळकरांनी केले ते केवळ जाती धर्मांमध्ये फूट पाडणारे आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः हिंदू राष्ट्राला विरोध दर्शवलेला असताना पडळकरांचे वक्तव्य हे फाळणीवादी मानसिकतेचे प्रतिबिंब आहे. या चिथावणीखोर वक्तव्याच्या निषेधार्थ Republic Party of India Sachin Kharat गटतर्फे काल मुंबईतील आझाद मैदानात मोठा मोर्चा आयोजित करण्यात आला होता.
भारतीय जनता पार्टीचे आमदार गोपीचंद पडळकर राज्यामध्ये सतत चिथावणीखोर राज्यामध्ये वक्तव्य करत आहे. ही बाब अत्यंत गंभीर आहे. हे राज्याला माहीत असताना देखील हे राज्य सरकार गोपीचंद पडळकर यांच्यावर कोणती कारवाई करताना दिसत नाही. आता सुद्धा त्यांनी इतर धर्माच्या धर्मावर अत्यंत चुकीची विधानं केली आहे. याचा निषेध राज्यभरातून होत आहे. आज सुद्धा त्यांच्या विरोधामध्ये आझाद मैदान येथे मोर्चा आहे. कोणत्याही धर्माच्या विरोधात बोलणं अत्यंत चुकीचं आहे. मध्यंतरी गोपीचंद पडळकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे जनता पत्रक होतं, जे पेपर होता, या पेपरच्या मध्ये बाबासाहेब काय म्हणाले हे सांगण्यास त्यांनी प्रयत्न केला. परंतु गोपीचंद पडळकरांना मी सांगू इच्छितो की मुळात हे बोलताना तुम्ही निळी टोपी घातली होती. मुळात निळी टोपी घालण्यास तुम्हाला अधिकार नाही, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानानुसार भारत देश सर्व धर्म समभाव आहे, सर्व जाती धर्मांच्या लोकांना समान मानतो. तरी सुद्धा तुम्ही दुसऱ्या धर्माबद्दल अतिशय चुकीचे विधान करत आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा व्यवस्थित तुम्हाला अभ्यास नाही आणि वाचन नाही. मी तुम्हाला सांगू इच्छितो, 1940ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाकिस्तान आणि भारतीय फाळणी असं पुस्तक लिहिलेलं होतं. या पुस्तकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू राष्ट्राला विरोध केलेला आहे आणि त्याच हिंदू राष्ट्राचं समर्थन तुम्ही करताना दिसत आहे.
आता हिंदू राष्ट्राला तुम्ही विरोध करणार का? गोपीचंद पडळकर उगाच धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये धार्मिक तेढ निर्माण करणारी वक्तव्य करू नका. आम्हाला माहीत आहे तुम्ही RSSचं आणि संघाचं पिल्लू आहात, परंतु तुम्ही त्यांचं पिल्लू जरी असला तरी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लेकरं आहोत. त्यामुळे कृपया हे बोलताना थोडं तारतम्य बाळगा, एवढंच तुम्हाला सांगू इच्छितो. महाराष्ट्र राज्यामध्ये हिंदी भाषा सक्तीचा निर्णय राज्य सरकारने, भारतीय जनता पार्टीच्या राज्य सरकारने मध्यंतरी केला होता आणि याचा GR सुद्धा काढला होता. परंतु याला विरोध राज्यातील अनेक संघटना, राजकीय संघटना, पक्ष सर्वांनीच केला, आम्ही सुद्धा केला. नंतरच्या काळामध्ये राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांनी मोर्चा काढण्याचं तारीख जाहीर केली. नंतरच्या काळामध्ये माननीय राज ठाकरे यांनी मोर्चा काढण्याची तारीख जाहीर केली. नंतरच्या काळामध्ये दोघांनी ठाकरे बंधूंनी एकत्र येऊन मोर्चा काढण्याची तारीख जाहीर केली. त्यानंतर लगेचच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी तत्काळ GR मागे घेतल्याची घोषणा केली. याचं स्वागत सगळ्यांनीच केलं, परंतु स्वागत करत असताना नंतरच्या काळामध्ये विजय मेळा सुद्धा झाला. परंतु रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्षाच्या तर्फे मी माझं एक जाहीर मत मांडत आहे की भारतामध्ये जनता पार्टी तयार झाली होती, तशीच येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीला विरोध करण्यासाठी, राजकीय विरोध करण्यासाठी राज्यातील सर्व पक्षांनी, मराठी कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन एकाच चिन्हावर निवडणूक लढवावी आणि महाराष्ट्र राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी जी गोळवळकर आणि हेडगेवार यांच्या विचाराची जी पार्टी आहे, या विचाराच्या पार्टीला राज्यातून हद्दपार करण्यासाठी मी आवाहन करत आहे की सर्व पक्षांनी एकत्र येऊन भारतीय जनता पार्टीला सत्तेतून खाली खेचावं आणि एकाच चिन्हावर निवडणूक लढावी, असं आवाहन मी आपल्या माध्यमातून करत आहे.
राज्य सरकार पडळकरांवर कारवाई करणार का की या प्रकरणातही राजकीय सोयीचा उपयोग केला जाणार, या सर्वांकडे लक्ष लागले आहे. News bureau report, Adhunik Kesari, Mhaswad.